Media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी साक्षी. पाहूया न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीच्या टॉप ट्वेंटी फोर हेडलाईन्स.
उद्धव ठाकरेंची मोठी खेळी, त्या अटीमुळे महाविकास आघाडी अडचणीत, घडामोडींना वेग. असं वाटतं या देशात मुसलमानांना राहण्याचा अधिकार नाही, अबू आझमी संतापले. कोकणवासियांचा चौदा वर्षाचा वनवास संपणार, मुंबई गोवा महामार्गासाठी फायनल हेडलाईन निश्चित, नितीन गडकरींकडून ठेकेदारांना दम. कुठे एसटी पलटी, कुठे हिट अँड रन, महाराष्ट्रात अपघाताचं तांडव, चोवीस तासात सहा बळी. महानगरपालिका निवडणुकीआधी शिवसेना कुणाची फैसला होणार, कुणाला मिळणार चिन्ह? देशाच्या स्वातंत्र्य लढ्यात डावे होते, तुमचा भाजप नव्हता, संजय राऊत यांचा खोचक टोला. जयंत पाटील यांच्या राजीनाम्यावरून सुप्रिया सुळे यांचं मोठं वक्तव्य. मनसे शिवसेना ठाकरे गट युतीबाबत काय वाटतं, आदित्य ठाकरे मनातलं बोलले. लाडकी बहीण योजना बंद होणार का, अमृता फडणवीस यांचं मोठं वक्तव्य. निवडणुकीसाठी कामाला लागा, अजितदादांचा कार्यकर्त्यांना आदेश. हिसार एक्सप्रेस रायलसीमा एक्सप्रेसच्या डब्यांना लागली आग. जूनमध्ये महागाई घटली, या गोष्टी झाल्या स्वस्त. भारत फ्रान्सला झटका देणार, राफेल विमानांची संख्या कमी करणार. रेल्वे भरती परीक्षेचा तो नियम अखेर मागे, उमेदवारांना मोठा दिलासा. जम्मू काश्मीरचे मुख्यमंत्री उमर अब्दुल्ला यांनी गेटवरून उडी मारून फातिहा केला अदा, पोलिसांसोबत झटपटचा आरोप. दृश्यमपेक्षाही भयंकर हत्याकांड, आधी बायकोला मारलं, या गोष्टींमुळे झाला उलगडा. क्रूरतेचा कळस, आधी दगडाने ठेचलं, नंतर मृतदेहाचे कपडे फाडले, व्यापाऱ्याच्या हत्येनं देश हादरला. निवडणूक आयोगाला तो अधिकार नक्कीच नाही, उद्धव ठाकरे स्पष्टच बोलले. आता अमेरिका आणि चीनमध्ये युद्ध समोर आलं आहे मोठं कारण, अमेरिकेकडून आपल्या दोन सर्वात जवळच्या मित्रांना मदतीचं आवाहन. लोकसंख्या वाढीसाठी पुतीन यांचा अजब फतवा, एका निर्णयानं लोकात संतापाची लाट. युद्धानंतर मोसाद अजून डेंजर, सुप्रीम लीडर खामनेईला दिला मोठा दणका. घरभाडं, वीज बिल भरायला पैसे नव्हते, राष्ट्रीय खेळाडू बनले चोर, व्यापाऱ्याचं अपहरण करून लुटले. पाय घसरून पुराच्या पाण्यात वाहून गेली महिला, दहा तास चालला मृत्यूशी संघर्ष, अखेर साठ किलोमीटर अंतरावर झाली सुखरूप सुटका. पहलगाम हल्ल्यात मोठी सुरक्षा चूक, घटनेची पूर्ण जबाबदारी माझी, मनोज सिन्हाचे मोठे वक्तव्य.
हेडलाईन्समध्ये वेळ आली आता इथेच थांबण्याची. तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
Media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication. शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.